हाय, हॅलो, नमस्ते. सकाळी 5:30लाच आम्ही घरी जायला निघालो आणि मॅडम उठून बसल्या होत्या. कसं बसं तिला 8:30 वाजेपर्यंत झोपवलं होतं आणि बेडचा यूज झाला. 10:30 वाजता आम्ही घरी पोचलो आणि लगेच पणजीबाईसोबत गुपशुप चालू झाली. इकडे सासूबाईंनी मस्त चुलीवरच्या पुरणपोळीचा बेत बनवला होता. मी पण हातभार लावायचा म्हणून लगेच कुरवडी आणि पापडी काढायला घेतली, भजे काढले आणि इकडे बाहेर सगळ्यांना तोपर्यंत गाथा एंटरटेन करत होती. सगळे आले होते आणि दरवर्षी चैत्र महिना संपल्यानंतर आम्ही लक्ष्मी आईला जाऊन नैवेद्य दाखवतो. कोणी गोड जेवणाचं दाखवतं तर कोणी नॉनव्हेज बनवतं. आम्ही पुरणपोळी बनवली होती. माझी ह्या वर्षी फर्स्ट टाईमच होतं. दरवर्षी काही माझं या टाईमला यायला जमत नाही, पण यावर्षी आम्ही ठरवून आलो होतो आणि टाईम काढला होता. सासूबाईंनी सांगितलं तसंच लक्ष्मी आईचं दर्शन घेतलं, गाथूला पण दर्शन करवलं. तिथे छोटासा झोका होता. इकडच्या स्विंगपेक्षा तिला तिकडे जाणंच मज्जा आली आणि आत्तूसोबत तिने मज्जा केली. घरी तिथेच महादेवाचं मंदिर होतं, तिथे दर्शन घेतलं. पटकन घरी आलो. सवासणी वाट पाहत होत्या. मला नैवेद्य दाखवून सवासण्यांना जेवण घालून पण आम्ही पण मस्तपैकी पुरणपोळीचा आनंद घेतला. जी गंमत पार्ट 2मध्ये पाहिला.